हाय मित्रांनो, ही चाललंय दीदीला सामान द्यायचं कार्यक्रम. ह्यात काय भरलंय आता? कांद. काय त्यात काय लसूण आणि ते भरलाय का? ही द्यायची पिशवी. जुनी जवारी बी दे की. दीदी सासू म्हणे ह्यात पिठाची असे. होय आका. अण्णा कुठं दावर आहे? आओ, अजून एक खेप करायची काय? दिवस मावळा गेला का आता? बस करायची. आ हा, लावायचं असेल परत सकाळी. तेवढं आहे राव. जावान काय मग. आदू आमचा आणि अंकू मोबाईल बघत आहेत अशी तऱ्हेने. आणि वहिनीने कुशाल तोंड दाखवून आणि आका पदूर घे नाही, आका का हसती, आका का तस करती. आणि पोर कुशाला हानवानाच्या छोटे आहे. आणि हा काही आमचा छगनराव आलाय पुण्याहून. हो का? कसं आहे, छगनराव म्हणतोय लईच मोठा मोबाईल घेतलाय, आजी काय गरज नव्हती. होय छगन.
युट्यूबला टाकायचं का?
हा, युट्यूबला.
किती व्हिडिओ टाकले आतापर्यंत?
45, 45 टाकले तर.
लय नाही टाकायचं, 2-2 3-3 मिनिटात टाकायचं.
2-3 सेकंदाचा टाकतो शॉर्ट व्हिडिओ पण टाकतोय, पण 10-12 मिनिटाच टाकतोय एक एक बनवून, 12 मिनिटाचं एक. आपलं घरचं दाव आहे, दुसरं काय नाही.
स्वयंपाक हे केलं सगळं सोडायचं काय असेल.
अरे रोज असतं डेली का नाही काका? अरे काय चाललंय पोरांनो? हो काही चोरीचा माल आहे. हो का? ए दावरा मग. हो, चोरीचा माल आहे. ही नाद करा पण आमचा कुठं. हो का? ही ही एक चोरी करायला गेलती आणि हो का ही मागचं लालक्या कपड्यावाले एक चोरी करायला गेली. आमच्या आमच्या रानात गेलती, इथं आमच्या रानातल्या राना आंब्याला आंबा आले तर.
त्या दिवशी तर तर फुटला नव्हता.
हो, इथं बांधा लावलेल्या आंब्याला आंबा आल्यात का नाही मोना किती बी.
लय भारीच लागा.
ए पोरांना चला की तिकडे लागा. ही असं चाललंय नियोजन, सगळी बसलेली आहेत आणि इकडं ही पिशव्या बराबरी चालू आहे. आणि चल रे. ए यार, मला आहे का नाही मोना आंबा एखादा? ए छोटे, चल की. तुला यायचं का नाही कधी? चला. हा ए आका, गुडका कापण. ही अशा तऱ्हेने कैरी.
खूपच आंबाट आहे, त्याच्यामुळे हळूहळू खाण्याचा प्रयत्न आहे. मोने, चला की, तुम्हाला यायच नाही का? नुसता आंबा. छोट्याला आंबाट लागते ना का? हम्म. विशाल सर आहेत तिकडं बागा लिस्टात. अशा तऱ्हेने जरा एक वासरू जरा काय झाले काय माहिती, जरा डोंगण गाजते आज. हा का आजारी पडले, डॉक्टर येणार आहे. मग काय नियोजन होत आहे? चला रे, आम्ही काय याचा आनंद घेतो. हो काय आंब्याच्या काय देत दिसल्या.
ते बी चोरीचा माल आहे. कुठे आहे आंबा?
हो.
हा हो का, हे आंब्याचे तर. ही बी चोरच झाले, आपलं बी नाही.
मी बी चोरच आहे, महाचोर.
तुझा आंबा आहे की.
आज मोनीला आबाळ आले.
नाही लोक दुकानला का. इडा बेडा काय खाल्ला नाही गपला का?
खाल्लं नाही.
इडा शनिवार भेटतं किती सांगू.
मग इंजेक्शन करायचं करमायला.
उद्या जायचंय, आज जायचं होतं पण लय उशीर झाला पप्पाला त्यांना. पप्पा म्हणलं मग उद्या जाऊ. आज जायचं होतं.
ज्ञान देत ना.
इंजेक्शन घ्या करमायला.
मग काय झालं जायचं?
उशीर झाला म्हणून राहणार नाही आला.
पप्पाला बाई.
हा हो का, अशी कुई बनली हा.
हम्म.
माझी कडक आहे.
सट्या खा बरं, खा की. अशी तऱ्हेने तो का छोट्या कसं खातोय बघ जनावरावर. आपल्या अंकुचा आंबा दिला का नाही? कैरी पार्टी चालू आहे. अशी तऱ्हेने मित्रांनो
बाय बाय.
व्हिडिओ एंड करण्यात आहे, पुढच्या भागात धावण्यात येत आहे का नाही मोना? करायचं का एंड?
हा.
चला, बाय बाय.
Bye bye.
दुसऱ्या भागात भेटू. गावातल्या पोरी साऱ्या बघती ना काम का ग डेशिंग वागण तोर.
अच्छा, आणखी बघा नाटक करते का. आणखी शाळेत गेली का नाही आता?
नाही, मलाच नव्हती गेली, मी गेलते.
मग तुला गाणं येतं का नाही?
नाही.
डेशिंग वागणं तोंडाव पळून गेलेली आहे अशा तऱ्हेने आणि मागे राहिलेली आहे आणि मोनाच्या मागेच फिरत आहे तो. आणि विशाल सर आलेले आहेत आणि छोटू आहे. छोटू, काय म्हणणं आहे हो तुमचं?
काय नाही.
आम्ही तो का कैऱ्या खाऊन फेकून दिलं दगडाव निमे निमे. <laughs> आयो, काय करणार रे? हे असंच बसण्यात येत आहे आमचा असा दगडावर पाहुणचार चालू आहे आणि अंग खूपच नटलेले आहे, <clears throat> त्यामुळे त्याच्यावर एक गाणं चाललेलं आहे. आणि मोनाच राहिली बेकअप बिना मेकअपची, त्यामुळे काय राडाच होतोय का नाही मोना?
काय करू मी आता?
हे ना पॉन्ड्स पावडर लावून थोडी.
लाली लाली.
पॉन्ड्स पावडर लावून ये जा. आहे का नाही मोना? तू कसली पावडर वापरते? पॉन्ड्स वापरते कसली?
ए नाही, मी पावडर तसली डब्यातली तसली नसती का?
मग कसली?
नाव येण्याला का?
कसली पाऊंड नाही, तसली कसली डब्यातली?
तसली म्हणा, ती गोल डबा नसतो का, त्याला काय म्हणतात?
मेकअप मधलं, मेकअपच्या डब्यातली पावडर होय.
हा.
काय नाव आहे तिचं?
तीच की ध्यानात येणार मला.
हा, मग तू तू लावती फाउंडेशन लावती काय मग?
नाही, फाउंडेशन नाही लावत.
आमच्या अंकोल दे की, अंकोल दे की फाउंडेशन लावले.
मी नाही फाउंडेशन नाही लावत, तोंडाला लय होत होता.
का? लावायचं आणि त्याला काय तेव्हा चिकनी दिसची नाही.
हा, तोंडात परत काय होईल?
सर ओळखायच नाहीत लाग मोने मग तुला. मॅडम म्हणते म्हणते आणि कुठला प्राणी आलाय?
वरनेच कलर लावले दाखवाय पाहिजे होता.
हा?
वरनेच कलर लावले.
आयला पाहिला ला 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 ला. आमच्या आणखी बघा कडं नीट आणखी कोणाचं कडं डापले तो?
हा, माझी बांगडी घेतली.
अं? काय झाले ह्याला? काय झाले?
त्यालाच माहिती.
काय म्हणते तो? कसं तोंड करते?
काय आहे खाली?
मला सकाळी हा ती कोमलवाणीचा भाऊ म्हणतो छोट्याले भारी व्हिडिओ टाकतोय म्हणला इंस्टाग्रामला.
कुत्रा.
तर ते दोन तीन पोस्ट केलं त्यानं वाटतं रे. ते आम्ही शेतात आलो, लय भारी बनवते म्हणला. अहो काही छायाताईचा आज गवली व्हिडिओ मध्ये आली बघा बारा. तो का तुम्हाला धावण्याचा प्रयत्न, पण ती काहीतरी बोलू शकते आच्या वाच्या कट करून धावण्याचा प्रयत्न करीन. हो का? कस काय कडवाळ कापाय गेली ती, आता माघारी आली.
तो का आमची ताई आली आता वर कडवळ घेऊन.
बांधलाय.
हा. आणि बारा बी नीट बांधा नाही, सगळं माकडं तिकडं झाले. आणि मसाडाचा बागा नाही एवढ्यात उगं आबा खवळते तरी बा नीती एवढंस बघा तो. थांब थांब थांब, व्हिडिओ काढतोय, थांब. आणि हो का ताई आता चालली. ताई काय का थांबा माघारी ती होय, तेवढं म्हैस एकटीच खाईन होय काय? आणि हो हे बघा ही चित्री बावली. काय करे अंकित तुला का हं? काय झालं मग? कसा पिक्चर झाला बघ? मी म्हणणार काहीतरी म्हणणार आहे ती विषय खोल. अंकू डान्स कर ग हा.
ते
आंब्याच्या बाणात येना मी कुसाळात नाचते आंब्याच्या बाणात. एक इकडं आद्या कुठे गेला? आद्याला मगाशी बाहेर डान्स करीत होता का नाही?
जादूला बोलव, तू नाही कामाची.
हम्म.
हा ती कसलं नाच करेन. आदूला बोलवर मग.
मग तूच आहे इकडे एक बोताड डान्स होऊन दे.
ए, केस.
हा काय चालू आहे प्रकार छोटू तुमचा?
ऐ भूतई.
टांगा, टांगा करा. टांगा, टांगा, टांगा. ए, आज बाहेर हॉटेल तिरंगावाला आलते करमात कमलादेवी मंदिरात, त्यांनी पोस्ट केली युट्यूबला.
ने ते मग या.
हा.
छोट्याचा.
काय मग दादा झाली कैरी खाऊन? आहा. आणि हा काय बघा वत. हा ते रुची की पुसीन आपल्यालाच फुटकुळे आणि मग कोण कोण गेल तर?
ए.
हम्म. अग मना डोळं बघा कोण गेल तर म्हणल्यावर आणि अंकुश डोळं बघा आणि खेळाक थापी नाटकं करते काय? सकाळ शाळेला जाताना ती पावडर लावते, टिकली लावत नाही आणि काय नाही, हसती दातीच की. हं? काय करतोय रे? हा.
लावते की र.
कवा लावते सांग?
सकाळी आलेली की.
नव्हती लावली तरी गेली ती.
लावलेली.
कवा?
सकाळी.
हा. आणि आमचा मग हा हा करतोय, काय झाले काय माहित.
आता बसली.
माग्याने 400 रुपयात दुरळा केला असते कामाचे केला ना माग्या? हा 600 रुपये दिल तर.
नाही केला.
500.
आणि छोट्याने एका दिवसात 100 उडवलं, त्यामुळे मम्मी खवाळी त्याला का नाही छोटे?
चप्पल घ्यायची होती.
खवाळी ना.
चप्पल घ्यायची.
हा काय ही काय डॉक्टरांची एंट्री झालेली आहे.
गाडी.
दगडामुळे वाचली तू.
हो खूप. डॉक्टर, ब्रेक संपल्यात काय गाडीचे? ऑइल करावं लागेल.
उठ उठ की.
मी उठे.
नाही ना, मी काय केलंय?
ओ, ट्रॅक सूट गुतलाय हो सर.
काय कुठला?
Track suit.
Tractor कुठला?
ट्रॅक सूट गुतलाय हो.
धर मग इंजेक्शन देतो आहे.
हा, एक डॉक्टर इंजेक्शन द्या. ए, डॉक्टर इंजेक्शन द्या. चला चला सर.
चला.
बघा बरं काय झालंय ती.
ए, काय नाराज आहे तू? काय झालं तर थोडं कोचमल्यानंच आहे.
व्हिडिओ चालू केलाय त्यांनी.
चला.
बस कर की आता.
करू का बंद?
बंद कर की आता.
Okay, bye bye.
Bye bye.
Video end. Ramakrishna Hari.